नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर लग्न समारंभ असू दे किंवा इतर कोणताही कार्यक्रम असू दे, तर आपण पहिला विचार करतो की आज मला डान्स करायचा आहे, बरोबर ना? तर आज आपण अशाच एका डान्स क्लासला भेट देणार आहोत, ज्याचं नाव आहे गोल्डन विंग्स डान्स क्रू. तर चला तर मग त्या डान्स क्लासमध्ये जाऊ आपण. नमस्कार. नमस्कार मंडळी, तर आज आपण भेटणार आहोत गोल्डन विंग्स डान्स क्रूचे मालक या सरांना. सर, आपलं नाव?
माझं नाव चेतन वीरेंद्र वाडीकर आहे.
तर या व्यवसायामध्ये उतरण्याची कल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली?
ॲक्च्युली लहानपणापासून मी डान्स करत होतो आणि डान्सच्या क्षेत्रामध्ये मला भरपूर आता ज्या हिशोबाने रियालिटी शोज वगैरे चाललेत आणि ज्या हिशोबाने क्रेज चालला आहे डान्सचा, त्याच्यामुळे मी ह्या उद्योगामध्ये यायचं ठरवलं. आणि ह्याच्या पहिलं मी एक बँकेमध्ये जॉब करत होतो आणि प्लस डान्स क्लास पण चालवत होतो. अराउंड 10 वर्षापासून मी फ्री डान्स क्लास चालवले. इथे एक नियर बाय विजय क्रीडा मंडळ आहे, त्याच्यामध्ये मी अराउंड 10 वर्षापासून फ्रीमध्ये डान्स क्लास चालवतो. त्याच्यानंतर मी जेव्हा माझा ॲक्सिस बँकचा जॉब सोडला, त्याच्यानंतर मी इथे पूर्णपणे एस्टॅब्लिश व्हायला मी इथे ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये उतरलो. आणि ॲज अ शाळेमध्ये पण मी एक डान्स टीचर आहे, एक इंटरनॅशनल स्कूल आहे, त्याच्यामध्ये एक डान्स टीचर आहे आणि इथे माझा संध्याकाळचा आणि मॉर्निंगमध्ये क्लासेस चालतात. जसं आम्ही झुंबा वगैरे, नंतर डान्स स्टाईल्स, नवीन नवीन जे पण रियालिटी शोज वगैरेमध्ये डान्स स्टाईल्स येतात, ते आम्ही त्यांना शिकवतो. मुलांना प्रॉपर ट्रेन करतो, बेसिकपासून ते ॲडव्हान्स त्यांना शिकवतो आणि त्यांना ॲज अ रियालिटी शोजमध्ये कसं जायचं, कसं एंट्री घ्यायची, नंतर आपलं कसं शोज वगैरेमध्ये परफॉर्म करायचं, आपली एक चांगली इम्प्रूव्हमेंट कसं दाखवायचं, स्टेजवरती कसं परफॉर्म करायचं आणि कॉम्पिटिशनसाठी कसं रेडी व्हायचं, ते पूर्ण आम्ही त्यांना एक्सप्लेन करतो by step to step and style to style. आमच्या इथे अराउंड 9 ते 10 डान्स स्टाईल शिकवतात. जसं इंटरनॅशनल डान्स स्टाईल्स आहे लॉकिंग, पॉपिंग, नंतर कंटेम्पररी, नंतर सालसा वगैरे, नंतर बॉलिवूड वगैरे, semi classical, Indian culture songs पण आम्ही शिकवतो, जसं फोक वगैरे, गोंधळ वगैरे, नंतर आपलं लावणी वगैरे आणि गरबा, राजगरबा वगैरे असतो, तो गरबा वगैरेचे इव्हेंट्स आम्ही करत असतो. आणि माझ्या इथे जास्तीत जास्त मी प्रोत्साहन देतो मुलांना कॉम्पिटिशनसाठी, तर कारण की माझ्या इथे प्रॉपर ट्रेन होऊन ते लोक कॉम्पिटिशनमध्ये जायला पाहिजे आणि तिकडे विन करायला.
तर आपण या क्लासचं नाव थोडं युनिक आहे, पाहिलंच आहे, गोल्डन विंग्स डान्स क्रू म्हणून. तर हे नाव तुम्हाला कसं सुचलं?
कसं आहे की विंग्स आहे हे अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे आपण फ्लाय करतो आणि डान्समध्ये कुठले पण लिमिट नसतं. जसं आपण कसं फ्लाय करता येतं, कसं त्या क्षेत्रामध्ये पुढे जाता येतं किंवा कसं कॉम्पिटिशन्स वगैरे कॉम्पीट करता येतं, त्याच्यासाठी आम्ही हे गोल्डन विंग्स डान्स क्रू लिहिले, नाव असं दिले, ताकी मुलांना ते जे डान्सचं ड्रीम आहे ते पूर्ण करायसाठी आणि ते त्या विंग्सला युटिलाइज करून ते फ्लाय करून अजून जास्त त्याच्या क्षेत्रामध्ये पुढे वाढायचं.
तर सर, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण, मी ग्रॅज्युएट आहे. मी ग्रॅज्युएशन केलं SK सोमय्यामधून. तिथे पण मी कल्चरल इव्हेंट्स वगैरे करायचो. आमचं पूर्ण एक सेशन होतं, त्याच्यामध्ये कल्चरल इव्हेंट वगैरे करायचो आम्ही आणि तिथे पण काफी नाव वगैरे केले आम्ही. पूर्ण जे पण हँडल होते इव्हेंट्स वगैरे, ते सगळे आम्ही हँडल करायचो त्याच्यामध्ये.
म्हणजे या क्षेत्राची आवड तुम्हाला आधीपासूनच होती की?
ॲक्च्युली कसं आहे की मला पहिल्यापासूनच आवड होती, पण थोडं घरचं रिस्ट्रिक्शन होतं, त्याच्यामुळे मी ते जास्त परफॉर्म नाही करू शकलो. तरी पण मी एक कठीण कुठेतरी जाऊन क्लासेस वगैरे मध्ये जाऊन माझ्या फ्रेंड्स लोकांबरोबर जे डान्सेस वगैरे होते त्यांच्याकडे जाऊन इन्फॉर्मेशन घेतली, त्यांच्याकडे जाऊन मी ते शिकलो की कुठली कुठली स्टाईल असते. कारण की आत्ताच्या क्षेत्रामध्ये असं आहे की तुम्हाला डान्स क्लासमध्ये खाली ओपन करून काय फायदा नाही, तुम्हाला त्याच्याबद्दल पूर्ण नॉलेज पाहिजे. कशी आता नवीन जे पण स्टाईल्स येत आहेत, जे रिअलिटी शोज वगैरे मध्ये जातो, त्याच्यामध्ये कशी कुठली कुठली स्टाईल युटिलाइज होते, कुठली कुठली फॉर्म असतात, ते सगळं इन्फॉर्मेशन असायला गरजेचं आहे, ताकी तुम्ही त्या क्षेत्रामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं चांगलं शिक्षण देऊ शकतो, प्रॉपर त्यांना गाईड करू शकतो, मिसगाईड नाही करू शकतो. त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.
तर याआधी तुमच्या क्लासमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे म्हणजे डान्स शिकवले जातात?
कसं आमच्या इथे आम्ही पहिलं स्टार्टिंग बेसिकपासून करतो. जे बेसिक डान्स फॉर्म आहेत, जसं बॉलिवूड आहे, सेमी क्लासिकल आहे आणि फोक डान्स आहे. त्याच्याने काय होतं की आपले एक्सप्रेशन्स, नंतर hands movements, legs movements improve होतात. ते आम्ही 1 to 3 मंथमध्ये त्यांना ते शिकवतो. त्याच्यानंतर त्यांना ॲडव्हान्स डान्स स्टाईलमध्ये त्यांना ॲडव्हान्स डान्स स्टाईल शिकवतो, जे वॅकिंग आणि पॉप हे आहे, टॉप रॉक आहे. वॅकिंग म्हणजे कसं हँड मुवमेंट्स असतात, ते गर्ल्स लोक युटिलाइज करतात ॲज अ कॉम्पिटिशनमध्ये, ॲज अ बॅटल वगैरेमध्ये, ते आम्ही त्यांना शिकवतो. आणि टॉप रॉक ते लेग्स मुवमेंट्स क्लिअर करण्यासाठी, ताकी त्यांचे लेग्स मुवमेंट्स वगैरे क्लिअर व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही पुढे अजून नेक्स्ट 3 मंथमध्ये आम्ही त्यांना ॲज अ परफॉर्मन्ससाठी रेडी करतो की कसं तुम्हाला स्टेजवरती परफॉर्म करायचं आहे, कसं तुम्हाला मेकअप करायचं आहे, कसं कॉस्ट्युम वेअर करायचे, कसं सॉन्ग सिलेक्शन करायचं आहे. आणि रील्स वगैरे आम्ही बनवतो आमच्या इथे क्लासेसमध्ये आणि ताकी मुलांना त्या रील्सच्या माध्यमाने ते स्वतःचं टॅलेंट दाखवू शकतात त्याच्यामध्ये. आणि लास्ट टू लास्टमध्ये आम्ही त्यांना आफ्टर 12 month त्यांना आम्ही कॉम्पिटिशनसाठी रेडी करतो की रिअलिटी शोजमध्ये जायसाठी तुम्हाला कुठली स्टाईल यायला पाहिजे आणि तुम्हाला कसं परफॉर्म करायला पाहिजे, ते सगळं आम्ही त्यांना पूर्ण वर्षभर त्यांना प्रॉपर प्रॉपर गाईड करतो, ताकी ते लोक चांगलं परफॉर्म करायला पाहिजे.
मंडळी, तसं बघायला गेलात तर हे क्षेत्र खूप आव्हानात्मक आहे, डान्स क्षेत्र. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे आजकालचे पुढे जाण्यासाठी डान्स क्लास लहान मुलांपासून शिकवले जातात, लहान मुलांपासून डान्स, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे की जसं लहान मुलांना आपण क्लास वगैरेमध्ये टाकतो, तर माझं हे बोलणं आहे की तुम्ही जेव्हा त्यांना स्टार्टिंगमध्ये टाकता तर त्यांना प्रॉपर गायडन्स भेटायला पाहिजे, प्रॉपर त्यांना सांगायला पाहिजे की कुठली वस्तू चांगली, कुठली वस्तू नाही चांगली, तुम्हाला काय करायला पाहिजे या क्षेत्रामध्ये, कसं इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे, ते असं आम्ही गाईड करणं मेन आहे. कारण की जर त्यांना बेसिक नॉलेज किंवा त्यांना बेसिक ॲडवाईस नसेल तर त्या क्षेत्रामध्ये ते पुढे जाऊन जास्त परफॉर्म चांगलं करू नाही शकत. आपण ॲज अ स्टुडंट्स किंवा टीचर त्यांना चांगलं टीच करतात आणि students proper regular dance class वगैरे येतात, तर त्यांना ते ते प्रॉपर गायडन्स भेटतं आणि ते लोक त्याच्यामध्ये पुढे जातात त्याच्यामुळे.
तर हे लोकेशन म्हणजे इथे जर यायचं असेल तुमच्या डान्स क्लासमध्ये तर कुठे यावं लागेल आपल्याला?
माझं हे जे डान्स लोकेशन आहे ते नियर बाय विक्रोळी स्टेशनपासून ते एक 10 मिनिट्स रिक्षा किंवा तुम्ही बसने येऊ शकता आणि घाटकोपरपासून पण 10 टू 15 मिनिट्सचं हे आहे. माझा डान्स क्लास विक्रोळी आणि घाटकोपरच्या मध्ये नियर बाय RCT पण आहे. त्यांनी एक मेन लोकेशन आहे RCT वगैरे, किंवा तुम्ही 387 लास्ट बस स्टॉप बोलू शकता. आणि तिथून कुठे कुणालाही विचारलं तर तुम्हाला इथे तुम्ही एक मेडिकल आहे, त्याच्यावरतीच माझं क्लासेस आहे, तर ते तुम्ही त्यांना सांगू शकता. बाकी तर मी तुम्हाला डिटेल्स देईन त्याचे.
हो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये सरांचे डिटेल्स देऊच. तर मंडळी, तुम्हाला हा डान्स क्लास जॉईन करायचा असेल तर सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्लस त्यांनी सांगितलेली माहिती खूप शिकण्यासारखं आहे त्यातून. सो तुम्ही जेव्हा या व्यवसायामध्ये उतरायचं ठरवलं तेव्हा तुम्हाला काही वाईट चांगले अनुभव आलेच असतील, तर त्याबद्दल?
हां, की जेव्हा मी ह्या क्षेत्रात उतरलो तेव्हा मला भरपूर लोकांचा सपोर्ट पण भेटला आणि लोकांचं हे पण भेटलं की तू एवढाच छान जॉब करतो ॲक्सिस बँकमध्ये, तू मग का डान्स लाईनमध्ये येतोस? तर मी त्यांना बोललो की ही माझं पॅशन आहे आणि त्या पॅशनला मला बिझनेसमध्ये कन्वर्ट करायचं. आपण पॅशनने आपलं मन किंवा आपलं खुशी व्यक्त करू शकतो, पण आपल्याला त्याच्यासाठी फंड पण पाहिजे असतं पुढे वाढायसाठी. तर त्याच्यासाठी मी हे केलं की आपण ह्या क्षेत्रामध्ये ॲज अ प्रोफेशनल पण उतरायचं आणि ॲज अ हॉबी पण यूज करायचं आणि ह्याला बिझनेसमध्ये कन्वर्ट करून आपल्या चांगल्यापणे जे पण आहे ते लोकांना प्रॉपर गायडन्स वगैरे करायचं, त्यांना जे पण प्रोव्हाइड लागतं किंवा कॉम्पिटिशन्समध्ये जायला त्यांना काय पण अडचणी असतात किंवा काय पण प्रॉब्लेम्स असतात ते आपण दूर केले पाहिजे. त्याच्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले. मला माझ्या स्टुडंट्स लोकांचा आणि माझे फ्रेंड्स लोकांना भरपूर सपोर्ट भेटला आहे. जसं माझे सर वगैरे आहेत, त्यांनी पण मला भरपूर गायडन्स वगैरे केलं. रेहान सर करून आहे, नंतर राजेश सर करून आहे, नंतर अजून आशिष सर करून आहे, ते लोकांनी मला भरपूर गायडन्स केला. माझा फ्रेंड आहे गणेश करून, त्यांनी आणि माझ्या फ्रेंड्स लोकांनी भरपूर सपोर्ट केला आणि मला बोलले की तू हे ये याच्यामध्ये आणि तुझं जे पॅशन आहे त्याला बिझनेसमध्ये कन्वर्ट कर. पण अशी काही गोष्टी होती की मला लोक बोलत होते की इथे डान्स क्लास नाही चालणार, लोक प्रॉपर पहिले पहिले प्रतिसाद नव्हता, कारण की इथे जास्त प्रॉपर इन्फॉर्मेशन नाही लोकांना. जे डान्स क्लासबद्दल जे हे आहे की लोक इथे डान्स क्लास शिकून काय फायदा नाही आहे, या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ नाही शकत. पण माझं हे बोलणं आहे की ह्या क्षेत्रामध्ये आत्ताच्या टायमाला भरपूर स्कोप आहे. ॲज अ तुम्ही डान्स टीचर म्हणून डान्स क्लास ओपन करू शकता. ॲज अ डान्स टीचर म्हणून तुम्ही शाळेमध्ये, कुठल्या पण शाळेमध्ये ॲन्युअल वगैरे फंक्शन असेल किंवा कुठल्या पण शाळेमध्ये ॲज अ ॲक्टिव्हिटी तुम्ही परफॉर्म करू शकता आणि चांगल्यापणे ह्याच्यामध्ये तुम्ही बिझनेस एस्टॅब्लिश करू शकता आणि पुढे जाऊ शकता. आणि राहिलं ते बॅड थिंग्स, लोक बोलणारे असतात, लोक पाठी खेचणारे भरपूर भेटतात, पण मी ते इग्नोर केलं आणि मला जे पॅशन होतं आणि माझा जो बिझनेस चालू करायची जी मला आवडती ती मी ह्याच्यामध्ये स्वतःला गुंतवलं. आणि फॅमिली सपोर्ट तर एवढा नव्हता स्टार्टिंगला, फायनान्शियली प्रॉब्लेम्स होते, पण ते कसं मी अराउंड 10 इयर्स ॲक्सिस बँकमध्ये जॉब जॉब केला. त्याच्यानंतर मी काही फंड्स होते माझ्याकडे, ते मी युटिलाइज केले आणि हा क्लास ओपन केला. आणि त्या जे पण फंड्स होते त्याच्यामध्ये मला कधी अडचणी पण आले, पण मला फॅमिली सपोर्ट नव्हता. पण त्यांना जेव्हा मी करून दाखवलं आणि क्लासेस प्रॉपर चालवून दाखवलं, तेव्हा त्यांना ते मला सपोर्ट करायला लागले. पहिले पहिले मला ते सपोर्ट नव्हते करत. ते बोलत होते की तू एवढं शिक्षण केलं आहेस, एवढं चांगला जॉब आहेस बँकेचा, का सोडतोय? तर मी बोललो की मला हे पॅशन आहे, मला पॅशनमध्ये पुढे जायचं आणि मला बिझनेस पण करायचा आहे.
याच्या आधी तुम्ही कुठे म्हणजे जॉब, जसं की बँकेत तुम्ही सांगितलं, तर एवढा चांगला जॉब सोडून तुम्ही या क्षेत्रात म्हणजे जिद्दीने उतरला होता तुम्ही.
हां हां
तर जॉब सोडण्यामागे म्हणजे तुम्ही स्वतःहून जॉब सोडलेला होता की त्याबद्दल काय सांगाल?
हां, ॲक्च्युली कसं झालं की मला बिझनेस स्टॅब्लिश करायचं होतं आणि मला पॅशनचं बिझनेसमध्ये कन्वर्ट करायचं होतं. तर मी विचार केला की दुसऱ्यांसाठी काम करायपेक्षा स्वतःचा व्यवसाय बेटर असतो. आपण स्वतःच्या मनाने काही करू शकतो किंवा लोकांना प्रॉपर गाईड करू शकतो, कोणाच्या अंडर काम करायला नाही लागत. आणि मला तिथे ॲक्सिस बँकमध्ये पण अराऊंड काफी टाईम झाला, पण माझं मन हमेशा डान्सिंगमध्ये असायचं. त्याच्यामुळे मी तुम्हाला पहिले पण सांगितलं की अराऊंड मी जॉब करून प्लस डान्स क्लास चालवायचो आणि त्याच्यामध्ये मी फ्रीमध्ये मुलांना ट्रेन करायचो. पण त्याच्यानंतर मी विचार केला की हे केवळ किती दिवस चालणार असं, तर त्याच्यामुळे मी त्याच्यातून मग निघालो आणि अराऊंड 3 वर्षापासून मी as a professionally as a dance teacher आहे, ॲज अ स्कूलमध्ये ॲज अ क्लासेस आहे माझा ओपन इथे. आणि मी इथे क्लासेसमध्ये भरपूर लोकांना गाईड केलं आहे. माझ्या इथून सगळे रिएलिटी शोज वगैरेमध्ये पण केलेत मुलं, दुसऱ्या दुसऱ्या क्लासेस वगैरे स्वतःचे ओपन पण केलेत मुलांनी, जे माझ्याकडून ट्रेन करून गेले. तर माझं कसं आहे की मी असं आहे की लोकांना प्रोत्साहित करतो, कोणाला असं हे नाही की तुम्ही ओपन नका करू किंवा कोणाला हे डिमोटिवेट नाही करत, त्यांना उलटे मोटिवेट करतो आणि त्यांना बोलतो की तुम्ही पण या व्यवसायात या, अनुभव घ्या, तुम्ही प्रॉपर तुम्हाला पहिले ट्रेन व्हा. तुम्ही कोणाला ट्रेनिंग करायपेक्षा तुम्ही पहिलं ट्रेन व्हा, त्याच्यानंतर लोकांना गायडन्स करा, कारण की विदाऊट ट्रेनिंग तुम्हाला लोकांना गायडन्स करायला येणार.
तर हा तुमचा क्लास इथे किती वर्षापासून आहे?
माझा इथे क्लास 3 वर्षापासून आहे. त्याच्या पहिले मी दुसऱ्या जागेवरती फ्रीलान्सर करायचो, जसं चेंबूरला वगैरे आहेत, नंतर दुसरे क्लासेस वगैरेमध्ये तिकडे जाऊन मी दुसऱ्या स्टुडंट्सला ट्रेन करायचो. पण अराऊंड 2-3 वर्ष झाले मी इथे डान्स क्लास प्रॉपर ओपन केला आहे आणि चांगला मला रिस्पॉन्स पण भेटला आहे लोकांचा. पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला एवढे स्टुडंट्स नव्हते, मी माझ्या इथे 3 स्टुडंट्सपासून चालू केलं. आज माझ्याकडे त्याच माझ्याकडे अराऊंड 4 to 5 batches आहेत. त्याच्यामध्ये अराऊंड माझ्याकडे 40 ते 50 स्टुडंट्स आहेत जे माझ्याकडे ट्रेन होत आहेत आणि जे कॉम्पिटिशन्स वगैरे करतायत, परफॉर्मन्स करतायत, रील्स बनवतात, नंतर व्हिडिओज वगैरे बनवतात यूट्यूबसाठी. तर ते सगळं मी प्रॉपर गायडन्स वगैरेमुळे त्यांना मला म्हणजे माझ्या पॅरेंट्स लोकांना पण भरपूर चांगला रिस्पॉन्स भेटला. जे 3 स्टुडंट्स होते, आज मला जे पॅरेंट्स आहेत त्यांच्या म्हणजे त्यांनी जसं लोकांना इन्फॉर्म केलं की इथे चांगलं शिकवलं जातं, प्रॉपर त्यांना गायडन्स केलं जातं, इथे त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिली जाते. त्याच्यानंतर माझा ते जो स्टार्टिंग जी पॉईंट होती तीन स्टुडंटची, आज मी त्यांना आज 40 to 50 स्टुडंट्समध्ये कन्वर्ट केलं.
तसं बघायला गेलात तर डान्स या क्षेत्रामध्ये खूप स्पर्धा बघितली जाते. तर इतर डान्स क्लास आणि तुमच्या डान्स क्लासमध्ये असं काय वेगळेपण आहे?
बघा, दुसऱ्या डान्स क्लाससाठी मी कधी एवढं हे नाही केलं. का माझं हे बोलणं आहे की माझ्या क्लासमध्ये बद्दल मी बोलतो, मी दुसऱ्यांच्या क्लासबद्दल बोलत नाही, कारण की माझे फ्रेंड्स लोकांचे पण क्लासेस आहेत. तर आपण कोणाच्या क्लासबद्दल बोलणं आपल्याला बरोबर नाही, कारण की आपण त्यांचा अनुभव घेतला नाही. पण मी माझ्या डान्स क्लासमध्ये एवढं एवढं आहे की माझ्या डान्स क्लासमध्ये अराऊंड तुम्हाला पूर्ण वर्षामध्ये 9 to 10 dance styles शिकायला भेटते. वरून आम्ही त्यांना कॉम्पिटिशनसाठी रेडी करतो. तर मला माझ्या ह्या क्षेत्रामध्ये आणि ही माझी जो एरिया आहे त्याच्यामध्ये माझं जेवढं मी इथे कॉम्पिटिशन्स वगैरे केले, जसे की कुठे पण गणपती शोज वगैरे असतात, तर आम्हाला स्वतःहून इन्व्हिटेशन भेटतं. तर ते भरपूर मोठी अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी की लोक मला स्वतःहून बोलवतात आणि ॲज अ पॅरेंट्स लोक पण लोकांना इंट्रोड्यूस करतात की तुम्ही ह्या डान्स क्लासमध्ये ॲडमिशन्स घ्या, ताकी ते लोकांना प्रॉपर फॉर्म होतो. आणि राहिले दुसरे क्लासेस, तर ते दुसरे क्लासेस काय शिकवतात ते मला माहिती नाही आहे, पण ते जे पण असेल ते चांगलं शिकवत असेल. पण माझ्या हिशोबाने जे मी शिकवतोय त्याच्यामुळे मी माझं आज अचिव्हमेंट एवढं चांगलं झालं.
तर आता हा 3 वर्ष झाली तुमचा डान्स क्लास चालू आहे, तर सुरुवातीचे तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळाला आणि आता रिस्पॉन्स कसा मिळतो?
कसं होतं की मी सुरुवातला डान्स क्लास चालू केला तेव्हा मला एवढा रिस्पॉन्स नव्हता भेटला. मला इकडच्या लोकांना जास्त माहिती नव्हतं की माझा इथे डान्स क्लास चालतो. मी असं ॲज अ फ्रीमध्ये तर भरपूर शिकवलं, पण ॲज अ प्रोफेशनली कुठे चालू केलं त्यांना माहिती नव्हतं. पण जसं जसं मी बोललो की माझ्याकडे स्टुडंट्स वाढत गेले, त्यांनी स्वतःहून पास पास केलं एक दुसऱ्यांना की तुम्ही इथे क्लासमध्ये या. आणि आम्ही थोडं ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे केली. वरून आमच्या इथे एवढे जे पण मंडळ आहेत ते आम्हाला बोलवतात डान्ससाठी, तर त्यांच्या तिथे तिथे आमचे जे परफॉर्मन्स लोकांनी बघितले, त्याच्यानंतर त्या लोकांचा रिस्पॉन्स जास्त भेटायला लागला. पहिलं एवढा भेटत नव्हता, पण जेव्हा जसं जसं आम्ही इथे पारसाईडमध्ये, जसं आम्ही या एरियामध्ये राहतो, तसं जसं जसं मी त्यांना सगळीकडे शोज वगैरे करत गेलो, कॉम्पिटिशन्स करत गेलो आणि हमेशा आम्ही फर्स्ट किंवा सेकंड प्राईज विनिंग केली आहे हर एक कॉम्पिटिशन्समध्ये. जेवढे पण इथे पारसाईडमध्ये किंवा बाहेर कॉम्पिटिशन्स होतात तिकडे आम्ही हमेशा विनिंग केली. कधी पण आम्ही कुठली पण याच्यामध्ये कॉम्पिटिशन्समध्ये एवढं अनबिटेबल नाही झालो, हमेशा बीट केलं आणि चांगला परफॉर्मन्स केले.
आजच्या युगामध्ये जे आता जी नवीन गाणी चालू आहेत आत्ताची, तर त्यामध्ये जर परफॉर्मन्समध्ये आपल्याला शो करायचं असेल आपला डान्स, तर कुठून सुरुवात करावी लागेल, म्हणजे कोणती स्टाईल शिकावी लागेल डान्स?
पहिले तर मी नवीन जे पण आता येत आहेत ह्या डान्स फील्डमध्ये येतात किंवा ज्यांना ॲज अ स्टुडंट्स यायचे, ज्यांना ॲज अ ट्रेनर यायचे, ज्यांना पुढे जाऊन ह्या क्षेत्रामध्ये पुढे वाढायचे, तर माझं पहिलं हे मत आहे की तुम्ही पहिलं बॉलिवूड स्टाईल शिका, कारण की ती इंडियन स्टाईल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्रेशन्स इम्प्रूव्हमेंट करायला, मग hands movements, legs movements improvement करायला, तुमचे लिपसिंग वगैरे असते डान्सिंगमध्ये, जे एक्सप्रेशन्स असतात ते मेन असतात. तर ते बॉलिवूडमुळे तुमचं एक्सप्रेशन्स आपोआप इन्क्रीमेंट होते. आणि सेकंड थिंग, तुम्ही सेमी क्लासिकल शिका, जे इंडियन फॉर्म्स आहेत. नंतर थर्ड वन आपण फोक वगैरे जे कल्चरल डान्स आहेत, जे आपल्या इथे हर एक क्षेत्रामध्ये किंवा हर एक फंक्शन्समध्ये किंवा घरामध्ये कुठलं फंक्शन आहे तिथे ते युटिलाइज होतात. तर जसं आपण फोक डान्समध्ये गोंधळ वगैरे आहे, नंतर गरबा वगैरे, नंतर आपलं आदिवासी डान्स आहे किंवा ते सगळे डान्स आहेत जे तुम्हाला तुमच्या कल्चरला जोडून ठेवतात. त्याच्यामुळे तुम्हाला ते पहिले डान्स शिकायचं गरजेचं आहे. आणि राहिलं ते हिपहॉप वगैरे, ते बाहेरून आलंय आणि ते आता मुंबईमध्ये किंवा इंडियामध्ये एवढं इम्पॉर्टंट झालंय की लोक जास्त करून ते हिपहॉप शिकायसाठी डान्स क्लास जॉईन करतात. पण माझं मेन हे आहे की पर्पज आहे की तुम्ही पहिलं इंडियन डान्स फॉर्म शिका, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करा. कारण की फॉरेन वगैरेमध्ये पण आताच्या टायमाला जेव्हापासून बॉलिवूड इंट्रोड्यूस झाले त्यांच्या त्याच्यामध्ये सिटी वगैरेमध्ये, तर ते लोक जास्त करून बॉलिवूड प्रिफर करतात की त्यांचा expressions, hand movements, leg movement improvement व्हायला. त्याच्यानंतर राहिलं हिपहॉप. हिपहॉपमध्ये पण तुम्हाला पहिलं फाउंडेशन स्टेप शिकायला पाहिजे, नंतर तुम्हाला त्यांचे प्रॉपर स्टेपचे नावं वगैरे यायला पाहिजे किंवा कुठली स्टेप्स कशी तुम्ही युटिलाइज करू शकता, कसं तुम्हाला त्याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करता येईल, ते पहिले तुम्ही डान्स स्टाईल शिका. जसं वॅकिंग वगैरे, टॉप रॉक वगैरे, नंतर कंटेम्पररी डान्स आहे, नंतर तुमचं सालसा वगैरे, हे सगळे फॉर्म जास्त करून इंडियन कल्चर, इंडियामध्ये आता युटिलाइज होत आहेत. आणि ओल्ड स्कूल वगैरे ते सगळे बेसिक बेसिक फॉर्म्स आहेत जे तुम्हाला हे शिकायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे, ताकी तुम्हाला रिअलिटी शोज वगैरेमध्ये जायला त्याला हेल्पफुल होईल. आणि ते सगळे स्टाईल शिकणं भरपूर गरजेचं आहे.
सरांनी आपला त्यांचा खूप मोलाचा वेळ आपल्यासाठी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
Thank you.
आणि त्यांच्या व्यवसायाच्या पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छाही देऊया.
Thank you.
तर या आहेत या डान्स क्लासच्या ट्रेनर आणि स्टुडंटही आहेत. तर तुम्ही सायली जोगळे, तर या डान्स क्लासबद्दल तुम्ही काय सांगाल?
म्हणजे मी ना पहिले या सरांकडे, चेतन सरांकडे शिकत होती खूप वर्षापासून. त्यानंतर सर असे बाहेर शो वगैरे घ्यायला लागले, मग मी पण शोला जात होती. मग माझ्या मनामध्ये एक जिद्द आली की हा चल, डान्स म्हणजे लोकांना काय वाटतं, डान्स एक म्हणजे शोला गेलं पोरी की हे करतात ते करतात. नाही, माझ्यासाठी डान्स म्हणजे एक लाईफ आहे, जीव आहे, माझं करिअर आहे डान्स म्हणजे. मी आता सरांकडे म्हणजे सर असं सरांनी तर स्वतःचा क्लास ओपन केला, मग मी पण ठरवलं की मला पण क्लास ओपन करायचं आहे. आमच्या इथे एक फंक्शन होतं तेव्हा सरांचा ग्रुप म्हणून डान्ससाठी आलेला आणि मी एक असंच घरातच डान्स शिकवला. त्यानंतर मग मी ठरवलं की हा चल, होप्स, मला होप्स होती की माझा नंबर येईल की नाही येईल ह्याची अपेक्षा होती नव्हती हे पण मी सांगू शकत नाही. पण जेव्हा माझं सेकंड प्राईज म्हणजे तिसरं प्राईज जेव्हा घेतलं गेलं तेव्हा मी बोलली नाही की सायली तू हरली, पण नाही, आतमधून विश्वास सांगतोय की नाही सायली तू घेणार ती प्राईज.
सेकंड जेव्हा माझं नाव जेव्हा घेण्यात आलं की Sayali Jogale group dance second number, तेव्हा जे माझं म्हणजे पहिली ट्रॉफी माझ्या लाईफमध्ये होती. आणि हे सगळं जे डान्सबद्दल मी जे बोलते ना, मी सरांकडून शिकले की डान्स म्हणजे हा क्लास आहे ना, मी शिकतीये, पण हा क्लास माझा समजून मी इथे सगळं ट्रेन करते.